पुढे पुढच्या बातमीकडे. सुपेकरांनी जेलमधील आरोपींकडून तीनशे कोटी मागितले आहेत. भाजप आमदार सुरेश धस यांनी दावा केलाय, हगवणे कुटुंब जामिनावर सुटल्यानंतर कवट तयार ठेवा, सुरेश धस यांनी आवाहन केलेलं आहे.
या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे. ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ शंभर टक्के तुम्ही फॉल्टी आहात. हे सुपेकर जरा आय जी या पोस्टवरचा माणूस सुद्धा मला फॉल्टी दिसतोय. याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काही राहिलेली नाही.
सुपेकरांवरती सुरेश धस यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. सुपेकर सध्या पुणे प्रकरणामध्ये वादामध्ये सापडलेले आहेत आणि त्यानंतर आता सुरेश धस यांनी देखील आरोप केलेला आहे. सुपेकरांनी जेलमधील आरोपींकडून तीनशे कोटी मागितली आहेत. भाजप आमदार सुरेश धस यांचा हा गंभीर आरोप आहे.